अहिल्यानगरच्या कोटला गावात आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. काही समाजकंटकांकडून रस्त्यावर मुस्लिम धर्मगुरूंचं नाव लिहित विटंबना करण्यात आली, त्यामुळे तणाव निर्माण झाला आणि यानंतर अहिल्यानगर संभाजीनगर मार्गावर मुस्लिम समाजाकडून रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोमुळे वाहतूक कोंडीची शक्यता निर्माण झाल्याने पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याचं बोललं जात आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी थेट अहिल्यानगरवरून जोडले गेलेले आहेत सागर आव्हाड. सागर, आत्ता या क्षणाला अहिल्यानगरमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळते?
नक्की प्राची, आपण जर पाहिलं तर आता कोतवाली पोलीस स्टेशन समोर दोन्ही गटातील लोकांना अ, समुपचारासाठी बैठक बोलवण्यात आलेलं आहे आणि अ, पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी बैठक सुरू आहे. वातावरण शांत करण्याचं काम सुरू आहे. आपल्याबरोबर पोलीस अधीक्षक आहेत. सर, अ, वातावरण शांत, अ, काय परिस्थिती, काय परिस्थिती, काय आव्हान काय करणार आहे लोकांना?
थांबा ना प्लीज, प्लीज थांबा.
आपण जर बघितलं तर मीटिंग सध्या सुरू आहे आणि या मीटिंग मीटिंग झाल्यानंतर पोलीस अधीक्षक जे आहेत ते सूचना देतील. वातावरण शांत करण्याचं काम जे आहे ते सध्या पोलिसांकडून सुरू असताना आपल्याला दिसतंय. प्राची,
नक्कीच सागर, आपण पाहतोय आता या क्षणाला कुठेतरी वातावरण निवळलंय किंवा शांतता या ठिकाणी पाहायला मिळते, कारण स्वतः पोलीस ऑफिसर्स आता ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही आमच्यासोबत असेच थांबा सागर, तुमच्याकडून अधिक माहिती त्या संदर्भातली आपण घेऊयात. आताची दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वी ही दृश्य Saam T V तुम्हाला दाखवली होती. यामध्ये मोठ्या प्रमाणात राडा झाल्याचं पाहायला मिळालं होतं, पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. तर धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.